शहापूर न्यूज 24, संपादक VIJAY PILKAR. Shahapur तालुका एज्युकेशन सोसायटीचे ग.वि.खाडेविद्यालय व ज्युनियर कॉलेज शहापूर येथे प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे RTO यांच्या वतीने राष्ट्रीय सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत विद्यार्थी जनजागृती कार्यक्रम नुकताच पार पडला. त्यात चित्रकला स्पर्धा व निबंध स्पर्धा झाल्या संपन्न. या रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत निबंध स्पर्धेत इयत्ता 11वी व 12वीच्या जवळपास 25 विद्यार्थ्यांनी व चित्रकला स्पर्धेत 228 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यात प्रथम 3 क्रमांक काढून बक्षीसपात्र विद्यार्थ्यांना संबंधित RTO inspector Vijay Solse यांच्या हस्ते गौरविण्यात आले. चित्रकला स्पर्धेचे संपूर्ण नियोजन कलाशिक्षक किरण सोनवणे व VIJAY PILKAR यांनी केले व निबंध स्पर्धेचे नियोजन ज्युनियर कॉलेजचे दिगंबर खरात यांनी केले आहे. निबंध स्पर्धेचे संपूर्ण नियोजन प्राध्यापक दिगंबर खरात यांनी केले. यावेळी कॉलेजातील प्राध्यापक वर्ग उपस्थित होता. चित्रकला स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक माननीय तळपाडे सर, उपमुख्याध्यापक जाधव सर, पर्यवेक्षिका सोनवणे मॅडम, पर्यवेक्षिका भोंडिवले मॅडम या उपस्थित होत्या. या कार्यक्रमाप्रसंगी RTO अधिकाऱ्यांचा शाळेच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचा कौतुक करून त्यांना सन्मानचिन्ह देण्यात आले. यावेळी विजय सोलसे, इन्स्पेक्टर RTO यांनी विद्यार्थ्यांचे तोंड भरून कौतुक केले.
ग.वि.खाडे विद्यालयाचे सर्वप्रथम मी आभार मानतो. ग.वि.खाडे विद्यालयातर्फे रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत आपण चित्रकला व निबंध स्पर्धा दोन गटामध्ये पार पाडली. त्यामध्ये शाळेने चांगला प्रतिसाद दिला. विद्यार्थ्यांनी फार सुंदर चित्र काढले. यातनं प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे आमच्या अधिकारी RTO madam Shrimati Hemangi Patil व उपप्रादेशिक अधिकारी रोहित काटकर सर यांच्या संकल्पनेतून संपूर्ण जिल्हाभर हे कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत विविध शाळांमध्ये रस्त्यावर असे वेगवेगळे ठिकाणी प्रोग्राम करून रस्ता सुरक्षता जनजागृती कार्यक्रम आम्ही घेत आहोत. या कार्यक्रमात चाच एक भाग म्हणून ग्रामीण भागामध्ये शहापूर या ठिकाणी ग.वि. खाडे विद्यालयामध्ये आज रस्ता सुरक्षेबाबत चित्रकला स्पर्धा व निबंध स्पर्धा पार पाडल्या. त्यामध्ये भरपूर आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मिळाला आहे. त्यातनं शाळेने या कार्यक्रमास आम्हाला जी मदत केली त्याबद्दल प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणेतर्फे शाळेचे प्राचार्य व इतर जे टीचर वर्ग आणि कर्मचारी वर्ग यांचे आम्ही आभार मानतो. Thank you.
Shahapur news 24, संपादक VIJAY PILKAR.